काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जण माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे हा निळा फाकड्या E aí? पाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोन तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी आज या ठिकाणावर ताणकावून सांगतोय सांगतो देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा जावा आणि लेकर उभा राहिला शिवाय राहणार नाही आईशा राहतो बाकी काय वाल्मिक कराड काय काय गेला त्याला विधान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडत वाल्मीक कराड वाल्मीक कराड अरे उचला याचा विराट आता बा झाला थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसले मला दुःख वाटतं या ठिकाणी परबानीची गाडी तो काल आडवा येतो का इगो आडवा येतो आणि म्हणून हे माझ साहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलीताई दंजिताई दमाने सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटत त्या वाल्मिकराकडं करा। वाल्मिक कराडकडं करा। त्या धनंजय मुंडेच यांचं गबाडलं मोठं त्याला यानेच लपिवलं असं बाबा येऊ घातलं तर आपलं काय खर नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवाशांवरती हल्ले यांनी केले पारद्यांवरती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास सोगदांचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं प्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतो मारेकरांना पाशी होत नाही तो पर्यंत आम्ही आता थांबणार नाही या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठीमा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय